नमस्कार मंडळी, कसे आहात? तर मित्रांनो, शेती बाजारभाव यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहे सोयाबीन पिकाला सध्या मार्केटमध्ये किती दर मिळत आहे. बऱ्याच ठिकाणी सोयाबीनचे बाजारभाव चार हजार आठशे ते पाच हजार रुपयेपर्यंत मिळत आहे, पण काही ठिकाणी खेडेगावामध्ये सोयाबीनला चार हजारपर्यंत दर मिळत आहे. शेतकरी मित्रांनो, खरेच कापसाचे आणि सोयाबीनचे बाजारभाव वाढणार आहे का, ही माहिती आपण व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहे. पण सध्या आपण तात्पुरते आजचे सोयाबीन बाजारभाव बघूया. मित्रांनो, पहिली कृषी उत्पन्न बाजार समिती जाणून घेण्या अगोदर जर आपण या व्हिडिओ नवीन आला असेल, सर्वप्रथम व्हिडिओला लाईक करून घ्या, चॅनल सबस्क्राईब करा आणि आपल्या जवळील शेतकऱ्यांना हा व्हिडिओ नक्की शेअर करा. मित्रांनो, पहिली बाजार समिती अहमदनगर, एकशे बेचाळीस क्विंटलची आवक झाली, किमान दर चार हजार रुपये, कमाल दर चार हजार चारशे रुपये, तर सर्वसाधारण दर चार हजार दोनशे रुपये. पुढची बाजार समिती जळगाव, आवक एकशे एकोणावीस क्विंटलची आवक असून किमान दर भेटला दोन हजार रुपये, कमाल दर भेटला चार हजार चारशे रुपये, तर सर्वसाधारण दर भेटला चार हजार चारशे रुपये. पुढची बाजार समिती छत्रपती संभाजीनगर, एकोणचाळीस क्विंटलची आवक असून किमान दर भेटला तीन हजार सहाशे रुपये, कमाल दर भेटला चार हजार एकशे एकसष्ट रुपये, तर सर्वसाधारण दर भेटला तीन हजार आठशे ऐंशी रुपये. यानंतर बाजार समिती नांदेड, तीनशे एकोणचाळीस क्विंटलची आवक असून किमान दर भेटला तीन हजार आठशे सत्तर रुपये, कमाल दर भेटला चार हजार तीनशे रुपये, तर सर्वसाधारण दर भेटला चार हजार एकशे पंच्याण्णव रुपये. यानंतरची बाजार समिती चंद्रपूर, एकशे ब्याऐंशी क्विंटलची आवक असून किमान दर भेटला चार हजार रुपये, कमाल दर भेटला चार हजार दोनशे पंधरा रुपये, तर सर्वसाधारण दर भेटला चार हजार शंभर रुपये. यानंतर बाजार समिती सिन्नर, आवक झाली पस्तीस क्विंटलची, किमान दर भेटला तीन हजार पाचशे रुपये, कमाल दर भेटला चार हजार दोनशे चाळीस रुपये, तर सर्वसाधारण दर भेटला चार हजार शंभर रुपये. यानंतरची बाजार समिती सिल्लोड, अठ्ठावीस क्विंटलची आवक असून किमान दर भेटला चार हजार पन्नास रुपये, कमाल दर भेटला चार हजार दोनशे पन्नास रुपये, तर सर्वसाधारण दर भेटला चार हजार दोनशे रुपये. शेतकरी मित्रांनो, हो ते आजचे सोयाबीन बाजारभाव. व्हिडिओ आवडला असेल जवळील शेतकऱ्यांना नक्की शेअर करा. धन्यवाद.